तर मंडळी तुम्हाला आता मी एक मोठा मासा दाखवतो, त्याचं नाव आहे जितारी. तर बघा, हा एक नंबर, एक नंबर.
बघा जिवंत जितारी.
मंडळी बघू शकता आता आपल्या प्रांशूनी मनेर उचललेला आहे.
मनेर पकडले मनेर.
आणि तो आता फेका.
आता याला बा फेकू. ये.
नमस्कार मित्रांनो, प्रज्वल सुतार. तर पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर मंडळी आज आपण आलोय फिशिंग करण्यासाठी आणि आपल्यासोबत आहेत अतुल भोईर. तर आज कुठली फिशिंग करणार आहोत?
आपण आज डोल टाकणार आहोत मस्तपैकी, दोन तीन चार डोली टाकू आपण आणि बघूया आपल्याला काय भेटतंय. डोल टाकलेले आपल्याला उचला जायचं फक्त आणि आपल्याला बघूया का ते काय काय भेटणार आहे.
तर चला आता डोली टाकलेल्या आहेत म्हणजे वाटतं, फक्त त्या उचलायच्या आहेत आणि भेटतील तेवढा आपण मावरा म्हणजे तर मच्छी तुम्हाला मी दाखवेल. तर व्हिडिओमध्ये लास्टपर्यंत राहा. आणि आपल्यासोबत अजून दोन भाऊ मंडळी आहेत, आपले साहिल दादा आणि मोनी दादा. तर हे बघा जॅक स्पॅरो आपल्याजवळ एक. <laughs> तर आज कुठली कुठली फिशिंग करणार आहोत सांगा जरा.
आज आपण अ, डोलीवर जाणार आहोत. आता भाऊ भेटतंय, बघूया आता काय काय भेटतंय. त्या बोईस भेटतंय, अजून काय काय भेटेल बघू नवीन मिक्स माव.
चालेल चालेल, मिक्स मावरा. तर राहा व्हिडिओमध्ये कंटिन्यू. आता थोड्याच वेळात आपण जाणार आहोत, तर भेटू आपण नंतर बोटीमध्ये. चला बाय. तर मंडळी आता आपण चाललोय बोटीजवळ. आता आपण होडीत बसलोय आणि दौंड्यान. तर इथनं आता जाऊ. हे बघा इथं आपली बोट आहे, बघा चिंबोरी दिसते तुम्हाला. तर आलोय आता आपण बोटीजवळ. बघा आपल्या अतुल भोईरची कलाकृती. दांड्या दांड्या आहे, दांड्या भेटले हो वरीन बोटीन. हे बघा जॅक स्पॅरो अजून एक.
आज आमचे वाशी गावच्या सर्व होड्या बोईस भरलेल्या आहेत बोटी.
बोल बोल. तर चला आता उतरूया पहिले.
चला प्रज्वल.
तर मंडळी आता आपण निघालोय मच्छी पकडण्यासाठी. तर आपल्यासोबत आता अतुल बसलाय. तर अतुल आता आपण कुठे जाणार आहोत मच्छी पकडण्यासाठी?
आता आपण चाललो सदन व सदन व आपण त्या डोल लावतो ना, तया आपण चाललो डोल उचलायला. तर आपण चार डोल लावला ना, बघू आता काय काय भेटणार आपल्याला.
अच्छा, हा हा मिक्स मावरा. तर बघू आता मिक्स मावरा भेटेल. आणि आजच्या अजून मंडळी आहे तिथं घरातली. तर चला आता आपण जाऊया आणि भेटू तिथं डायरेक्ट डोल उचलताना. तर मंडळी आता आपण उचलायला चालू केलेली आहे डोळी. तर बघा मंडळी बघा आपली डोल पान आणि आता हे खेचतायत. तर बघू आता किती मावरा भेटतंय आणि किती नाही.
इकडे आहे ना पुरा.
आता आपण दुसरी डोल उचलतोय, तर बघूया आता ते पण तुम्हाला दाखवतो. हे बघा आपला छोटा बोईस, दाखव दाखव. मंडळी आता आपण तिसरी डोल उचलतोय आणि बघूया आता यामध्ये किती मावरा भेटते आणि किती नाही. आता दोन डोली तर उचलल्या आहेत, आता ते तुम्हाला थोड्याच टायमामध्ये दाखवतो तिथला मावरा. तर बघा आता तुम्ही तिसरी डोल उचलताय.
एक दोन डोलीचा तुम्हाला तिथे जाऊन मावरा दाखवते आणि तिसऱ्या डोलीचा पण आता तुम्हाला उचलता दाखवते. चला आता व्हिडिओ मध्ये कंटिन्यू राहा.
वाशी गावघर. तर बघा आता आपल्या बोटीत आलेला आहे व्हिडिओ काढण्यासाठी.
वाशी वाशी
तर रणसू कैसा चालले मग?
बघू आता आपल्याला काय होतं डोली आता ना दोन डोली काय पहिले पहिले ना होई साहेब.
दोन डोली राहिल्या ना जरा.
बघू आता परत काय होतं, अजून दोन डोली दिसायचे बाकी आहेत. चला आता मस्त आहे की कंटिन्यू राहा आपले प्रज्वलदादाच्या व्हिडिओ मध्ये. दाखवेल तुम्हाला आता डोल कशी उचलतात आणि किती मावरा भेटतंय ते. चला आता कंटिन्यू राहा.
चला नाना बोलते आता जितारी येणार आहे काय नाना?
बघू आता.
नानाचा अंदाज बघू आता कैसा ठरताय.
आपल्यावर मोनी दादा बी आले कोपर करण्याची डोल उचलायला बघा.
होय ब्रदर्स.
मंडळी, यांचा भोईर ब्रदर्स नावाचा यूट्यूब चॅनल आहे, तर त्याच्यावर पण तुम्हाला सर्व मच्छीचे व्हिडिओज बघायला भेटतील.
परशी परशी
तर नक्की जाऊन त्या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडली तर शेअर करत जावा. तर भोईर ब्रदर्स ऑलरेडी आहे तिथं, होंडा उचलतायत आता बघू शकता.
आले दुसऱ्या डोलीचा हे बघा बघा
आणि उचललेला आहे तिसरी टोल.
ए मामाची जितारी हो बघ, जितारा गावले बघ.
जितारी आहे बघ, जितारी आहे बघ, जितारा आहे
अरे हाय
हो भेटले भेटले.
जितारी आहे नाना
हाय हायसला मामा हायसला काय
नंबर आहे एक नंबर.
जितारी परल
नानांनी बोललेलं आपल्याला का जितारी भेटणार आहे आणि मस्तपैकी भेटलेली आहे मोठी.
या डोले
तर दाखवतो तुम्हाला मी थोड्या टायमामध्ये जेव्हा आपण खोलू, तर बघत राहा.
बोईस आहे, बोईस बोईस.
होय
चाल काय चाललंय आता डोल उचलायची.
मंडळी, आता आपल्या झाले तीन डोली उचलून आणि आता आपण चौथी डोल उचलायला चालू गेलेली आहे यांनी. तर दाखवतो ती पण तुम्ही आणि बघा तुम्ही अजून लास्टपर्यंत राहा व्हिडिओमध्ये, तुम्हाला मावरा पण सर्व दाखवेल मी मच्छी. तर बघा,
चौथी डोल उचलायला मी करतो. बोईस आहे, बोईस आहे. बघा कोली लोकांची चौघ चौघ जण उचलायला लागले डोल उचलायला.
तर आता आपण होंडा उचलतोय बघू शकता.
आता डायरेक्ट भाई
आता डायरेक्ट चौथा होंडा, लास्टचा शेवटचा, जरा जड लागते वाटतं.
बघा होंडा
अरे उचलू का?
बघा तिघा तिघा जण लागले डोल उचलायला.
हा,
आईला आईला आईला
नथिंग बोईस आहे.
ओनली बोईस. आता आपल्या चारी डोली उचलून झालेल्या आहेत आणि आपल्याला चौथ्या डोलीमध्ये आपल्याला भेटलेली आहे म्हणजे ती कोलबी आणि बोईस.
तिकीट आलाय आता
तर बघू आता तो साहिल दादा आपला ओपन करताय, मग तो दाखवतो तुम्हाला काय काय भेटले काय काय नाही.
चौथी डोल आता तुम्हाला खोलताना दिसतात हा.
कचरा पण आहे पण मावरा पण तेवढाच भेटले आपल्याला, तर दाखवतो.
मजा करत राहतो मध्ये
बघू शकता तुम्ही,
बघा कोण
कचरा साईडला काढू पहिला आपण आणि मग नंतर आपण मावरा दाखवतो तुम्हाला. कचरा खूप आहे.
आपला एक बोईस उचलून दाखव, बोईस उचलून दाखव. हे बघ आपल्याला तुम्हाला दिसतंय बोईस
हा हे बघा बोईस बघा, हा
होय
उचलून. हे बघा गाबोलीच आहे का?
काबुली तर नाही. नूडल नूडल
गाबोली बघा, गोल फिरव,
नूडल्स नूडल्स.
हे नूडल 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 नूडल
गोल फिरव, दाखवा या. हे बघा म्हणजे अरे
<laughs> आता आपल्या प्रांशूनी मनेर उचललेला आहे, तो आता फेका.
मनेर पकडले मनेर. आता याला बघ फेकू. ये
तर बघू शकता बोईस मस्त साईज आहे त्याची मोठी मोठी.
आपल्याला आयला
तर बघूया आता ते मावरा निसतायत म्हणजे कचरा काढतायत, तर, तर तुम्हाला दाखवतो.
बघा बोईस साईज बघा कळते कसं ना. पकड बरोबर दादा.
हे बघा, हा हे बघा बोईस, बोईसची साईज बघा
बरोबर तुम्हाला दाखवतोय, बरोबर दादा तुम्हाला दाखवतोय बघा बोईस कसली साईज आहे बघा बोईसची.
एक नंबर. तर असेच प्रकारे आता तुम्हाला दाखवतो अजून काय काय भेटलंय ते, तर बघत राहा व्हिडिओमध्ये.
मावरा निसता दिसतंय.
बघा तर मंडळी तुम्हाला आता मी मावरा दाखवतोय. आता एक डोल काढलेली आहे आपण. तर ही बघा, आता तुम्हाला आता मी एक मोठा मासा दाखवतो, त्याचं नाव आहे जितारी. तर बघा, हा एक नंबर, एक नंबर.
बघा जिवंत आहे रे.
बघू शकता साईज बघा, साईज.
बघा तरी कसली आहे बघा. कधी किलोची आहे तरी अंदाज आहे
अंदाज नाही आपल्याला तेवढा अंदाज नाही, तरी नानाला विचार. नानाला, नाना किती किलोची असेल ही?
आणि कधी किलोची होईल?
सव्वा किलोचे.
सव्वा, नाना बोलते सव्वा किलोची असेल.
सव्वा किलोची होता.
तर बघा तुम्हाला अजून मी मावरा दाखवतो. आता पोहोचलोय आपल्या बंदराजवळ, वाशीच्या बंदराजवळ. तर आता अजून यांचा मावरा निसून नाही झाला, तर आता ते मावरा निसतायत.
तर मित्रांनो आता तिसऱ्या डोलीचा मावरा पण आता निसून झाले बघा.
आणि आज आज पण बोईस पडलाय खूप.
तिसऱ्या डोली एक जितारी पडली
आणि मोठी जितारी तर तुम्ही बघितलीच असणार, ही बघा.
बघा.
आता बघूया
तिसऱ्या डोलीचा आता मावरा भरताळली दिसते मित्रांनो तुम्हाला.
तिसरे नाही दुसरे,
तिसरे तिसरे
तिसरे का बघ, दुसरी दुसरी आहे ये रे.
अरे चौ चौथी ना ती, हा जे दुसरी तर दुसरी.
वांगरे घ्या ना तुम्ही आहे
<laughs>
बघा चिवना
हा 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 अजून एक.
बिन गांबोलीचा.
चिवना वलगणीचा चिवना बिना कामाली जाय बघ.
तर बघा आता आपण दुसऱ्या डोलीतला मावरा आपण पिशवीमध्ये टाकतोय.
त्याची डिलिव्हरी झाली ना रात हा तुला दा चिवण्याची डिलिव्हरी झाली.
शांडा उचल ना.
शांडा उचल बघ. बघा भरताळी दिसते मित्रांनो तुम्हाला.
पिशवी उचला तू.
एक डोलीने एक पिशवी भरली.
आता आपण चौथी डोल काढतोय, शेवटची डोल आहे आता आपली. तर यामध्ये बघूया किती मावरा आहे. काही नाही छान,
आहे ना काय
हाय हाय हाय. <laughs> नेहमीप्रमाणे प्रत्येक डोलीन नूडल.
नूडल आहे, नूडल आहे, नूडल आहे.
बघा यामध्ये आहे जरा मोठा मोठा दिसतोय.
ही पाहिजे का?
चिंबोरी, चिंबोरी,
बघू शकता बुलेट्स भेटलेत बोईस. साईज बघा मजबूत आहे.
बुलेट बॉईज बुलेट.
पाव किलो आहे, पाव किलो कमी आहे.
<laughs>
तू रशीला बांध
चला आता आपण जाऊया बंदरावर वरती. आता सर्व डोले वगैरे काढलेले आहेत, मावरा वगैरे घेतलेला आहे सर्व काय. तर चला आता आपण जाऊया बंदरावर इथं वरती. इथं बघा माझ्या वतीन दोन आणि बघू शकता इथं पप्पा पप्पा. तर चला आता आपण मावरा घेऊन जाऊया. हा, आणि आता आम्ही थोडा टाइम जरा स्विमिंग करणार आहोत, अतुल मी आणि यो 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 उलट्या पालट्या उर्या. बघा आज आजचा कोटा चार पिशव्या आहेत. हे बघा, तर आता ते पिशव्या टाकतील होडीमध्ये आणि मग आपण जाऊ बंदरावर.
चिंबुरी आहे कुठे? काय
चिंबोर भेटल्या का? येतंय येतंय. तर आता जाऊया आपण, चला. तर मंडळी आता मी तुम्हाला सर्व म-, मच्छी मावरा दाखवतोय. आता ते मावरा निसतायत. तर बघा आता आजचा, आजचा मावरा बघा एवढा भेटलाय. नानी कधी भेटले सांग,
जाम भेटले.
काय बघून बोल.
नको, मी नाही बोलत.
<laughs> नानीला असतंय जरा. तर साहिल दादा काय काय भेटलात आपल्याला?
आज काय भेटलं? आज बोईस आहे, जाम कमी आहे आज. आज कोलबी जराशी आले.
कमी आहे कोलबी आणि एक मोठी जितारी.
एक जितारी.
येस
आज बी जितारी कमी होती. काल तीन तीन चार होत्या ना, एक ताम होती.
पाच तरी
चालेल. तर चला आता आपण जाऊ थोडा पोहायला अतुल सोबत.
स्विमिंग करू, स्विमिंग
स्विमिंग, आता स्विमिंग टाइम आहे. <laughs> हे बघा आता आम्ही मच्छी वगैरे सर्व नेली आहे घरी.
स्विमिंग. कोलबी तिथे ना.
<laughs> तर आमचं पोहून वगैरे झालेलं आहे. तर आता फायनली मच्छी वगैरे पण सर्व नेली घरी, तुम्ही बघितलेच असेल. तर व्हिडिओ आवडले असेल तर नक्कीच
लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला. जर व्हिडिओ आवडले असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका प्रज्वल सुतार या व्लॉग्सवर, व्लॉग्स
विसरू नका प्रज्वल सुतार ब्लॉग्स या चॅनलवर.
यूट्यूब चॅनलवर.
तर आता भेटू आपण अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये. बघूया आता या व्हिडिओला किती रिस्पॉन्स भेटतोय. जर भेटला तर आपण परत नक्की आपण फिशिंगचाच व्लॉग काढू. तर भेटू आपण नवीन व्हिडिओमध्ये. चला bye bye.
Bye bye. Bye bye.